कस्तुरबा नगर येथील श्री बसवारूढ महास्वामी मठाचे संस्थापक व प्रमुख आध्यात्मिक मार्गदर्शक श्री सद्गुरू ईश्वरानंद महास्वामी यांचे आज लिंगैक्य झाले. त्यांच्या निधनामुळे सर्वत्र शोककळा पसरली असून भक्तवर्ग, साधू संत व आध्यात्मिक विश्वामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. अप्पाजींचे पार्थिव गुरुवार दिनांक 29 मे 2025 रोजी सकाळी 9 वाजल्यापासून अंत्यदर्शनासाठी श्री बसवारूढ मठ, कस्तुरबा नगर, विमानतळाच्या मागे, Solapur येथे ठेवण्यात आले आहे. समाधीविधी गुरुवारी सायंकाळी मठ परिसरात पार पडणार आहे. श्री ईश्वरानंद महास्वामी यांनी समाजाला अध्यात्म, सेवा, निस्वार्थ भाव आणि भक्तिमार्ग यांचे महान मूल्य शिकवले. त्यांची साधी राहणी, गाढ ध्यानस्थ वृत्ती आणि प्रेमळ मार्गदर्शन यामुळे ते हजारो भक्तांच्या श्रद्धास्थानी होते. त्यांनी स्थापन केलेल्या श्री बसवारूढ मठाच्या माध्यमातून अनेक समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात आले. त्यांच्या निधनाने आध्यात्मिक क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली असून त्यांच्या कार्याचे स्मरण आणि आदरांजली म्हणून विविध क्षेत्रातील मान्यवर येणार असल्याची माहिती मिळाली आहे. मठ प्रशासनाच्या वतीने सर्व भक्तगणांना समाधी विधीसाठी उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. राज्याचे मंत्री चंद्रकांत पाटील यांचेही ते गुरु होते.